मराठा समाजाला स्वतंत्र विशेष आरक्षण मिळाले पाहिजे ही सर्व पक्षाची भूमिका होती. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याचे सरकार सांगत असले तरी त्यातूनच आरक्षण देण्याचे काम सुरू आहे. यामुळे ओबीसींच्या न्याय हक्कावर गदा येत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नसून ओबीसींच्या हक्कावर गदा येता कामा नये, यासाठी हा जनजागृती महाएल्गार मेळावा होत असल्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री महादेव जानकर यांनी सांगितले. ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शहरात आलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री जानकर यांनी शिवसेनेचे ठाकरे गट जिल्हा उपप्रमुख आनंद लहामगे यांच्या निवासस्थानी भेट देऊन विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना जानकर बोलत होते. प्रारंभी लहामगे यांनी जानकर यांचे स्वागत करून त्यांचा सत्कार केला. यावेळी रासपचे प्रदेश सचिव राजेंद्र कोठारी, माजी नगरसेवक काका शेळके, बाळासाहेब गायकवाड, अनिल निकम, हरिभाऊ डोळसे, सोमनाथ चिंतामणी आदी उपस्थित होते.
आज जो हा ओबीसीचा एल्गार मेळावा आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे, त्यासाठीच आज आलेला आहे. या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु काय होतं, ओबीसीला धक्का नाही लावला पाहिजे, ही भूमिका आहे. कारण मुळात म्हणजे 345 जाती आहेत, त्या जातींनाच अजून न्याय हक्क मिळाला नाही आणि त्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे की बाबा त्यांना त्या समाजाला स्पेशल ह्याच्यातून द्यावं. आज शिंदे आणि जी शिंदे कमिशन नेमलेलं आहे ते बरखास्त केलं पाहिजे, या भूमिका आहेत. आणि ज्या या राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी राजांचं आहे, त्यांच्या विचाराचं सर्वांनाच समान न्याय मिळायला पाहिजे. ज्या लोकांना कुठं जर आता हे असं घुसलं तर उद्या एखादा जिल्हा परिषदचा माणूस न्हाव्याचा, सुताराचा, साळ्याचा माळ्यात जातोय, त्यालाही ती संधी बंद होणार आहे. म्हणूनसाठी ही अस्मितेची लढाई, ही राजकीय लढाई नसून अस्मितेची लढाई आहे आणि त्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब संघर्ष करतात, आम्ही सर्व मंडळी संघर्ष करतोय. आम्ही कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाही, सर्वांनाच घेऊन जायचं असतं. परंतु याचा अर्थ त्यांना स्पेशल देण्याचा प्रयत्न करावा, हीच आमची भूमिका आहे. म्हणून आजचा एल्गार मेळावा ठेवलेला आहे.